गुड मॉर्निंग सगळ्यांना. Welcome to my channel Pallavi Mahesh you tube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. थंडीचे दिवस आहेत आणि थंडी खूप जास्त लागते आजकाल, पण सकाळचे गावाकडचे वातावरण हे खूप जास्त छान असते. बघतायच तुम्ही किती छान निसर्गमय वातावरण झालेले आहे. असे वातावरण पाहिले की मन कसं प्रसन्न होते आणि सकाळी उठताच असे सुंदर निसर्गमय वातावरण डोळ्यांना दिसले तर दिवसभर मन प्रसन्न राहते आणि उत्साहही वाढतो, काम करण्यासाठी उत्साह येतो. तर चला, आज इथे मिस्टरांसका मिस्टरांसाठी मी टिफिन तयार करत आहे. आज मिस्टर सकाळी लवकर कामावर जाणार आहेत, तर त्यांच्यासाठीच ही मी टिफिन बनवत आहे. तर इथे मिस्टरांसाठी मी भाकरी बनवत आहे. साईडलाच मी कुकरमध्ये छोले बॉईल करण्यासाठी ठेवले आहे आणि इथे माझा भात पण शिजलेला आहे. ॲक्च्युली मी छोले बनवणार होते, पण ते लवकर बॉईलच झाले नाहीत, म्हणून मला मिस्टरांच्यासाठी मसुराचे कालवण बनवावे लागले झटपट. चला, छोले मी तर नंतर मुलींच्या डब्यासाठी बनवेन. मिस्टर सकाळी आठ वाजता जातात कामावर आणि सोनू म्हणजे माझी मोठी मुलगी दहा वाजता जाते स्कूलला. नंतर येसू म्हणजे माझी दुसरी मुलगी पावणे अकरा वाजता जाते, तिला मी सोडून येते. म्हणून सकाळी वेगवेगळ्या असा दोनदा स्वयंपाक बनवावा लागतो, कारण एवढ्या सकाळी छोले बनवायचे होत नाहीत, म्हणून मला झटपट होणारी भाजी बनवावी लागते. आणि मिस्टर जास्त करून भाकरीच प्रिफर करतात, कारण त्यांना ॲसिडिटीचा खूप त्रास होतो, म्हणून ते चपाती अवॉइडच करतात. चला, मिस्टरांचा डबा तर तयार झाला, पण आता सोनू म्हणजे माझ्या मुलीची डब्याची तयारी करते. तर इथे मी छोले छोले बॉईल के आले झालेच आहेत. आज माझ्या मुलीची फरमाईश होती की छोले आणि चपाती, म्हणूनच आज मी छोले बनवत आहे. जर मुलीच्या आवडीप्रमाणे भाजी बनवली तरच डब्बा पूर्ण संपून घरी येतो, नाहीतर तसाच घरला येतो. म्हणून मी त्यांच्याच आवडीनुसार भाजी बनवत असते. कधीकधी मुलांच्या आवडीचे पदार्थ बनवले तर मुलं ते संपूर्ण आवडीने खातात, पण माझ्या मुली खूप समजूतदार आहेत. त्यांच्या बाहेरचं खायला जास्त कधी हट्ट करत नाहीत आणि सांगितलेले सर्व ऐकतात. एवढ्या लहान वयातच माझ्या मुली खरंच खूप गुणी आहेत. माझं सगळं ऐकतात, कधीही मला जास्त समजावून सांगायला नाहीतर ओरडायला लावतच नाहीत. तर इथे चला, मी सिम्पल टोमॅटो कांदा घालून छोले बनवणार आहे, तर ते तुम रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करते.
चला, सिंपल आणि मार्केटचे मसाले न वापरता घरगुती पद्धतीने मी छोले भाजी बनवली आहे, तर त्याची रेसिपी मी तुम्हाला सोबत शेअर करते. तर छोले बॉईल करून घेतलेले आहे, आधीच तुम्ही तर पाहिलात. आता मी इथे दोन टोमॅटो घेते आणि दोन मोठे कांदे घेते, त्यांना लांब कट करून असं घेते आणि तेलांमध्ये छान असं फ्राय करून घेते. नंतर त्यात मी लसूण पण घालून घेतले. खडे मसाल्यामध्ये इथे मी फक्त दालचिनीचा छोटा तुकडा आणि लवंगाचे तीन चार लवंग तीन चार घेतलेले आहे, कारण मी जास्त खडे मसाले वापरत नाही, मी तुम्हाला आधीच सांगितले. तर चला, तुम्हाला हवे असतील तर तुम्ही इथे घालू पण शकता, काही हरकत नाही, पण मी जास्त खडे मसाले यूज करत नाही, कारण लहान मुली खाणार आहेत आणि त्यांना जास्त खड्या मसाल्यांचा असा तिखटपणा आवडत नाही म्हणून. तर चला, ते पण मी इथे जास्त मसाल्यांचा यूज न करता मस्त असे टोमॅटो, कांदा आणि घरगुती चटणी घालून तुम्हाला छोले बनवण्याची रेसिपी दाखवत आहे. तर आता हे सर्व मिश्रण मिक्सरमध्ये घालून घ्यायचं. मिक्सरमध्ये घालताना थोडे त्यामध्ये कोथिंबीर पण ॲड करा, म्हणजे कांदा आणि टोमॅटोला छान अशी चव येते. तर चला, आता हे मिश्रण सगळं बारीक करून घेतलं, नंतर ते तेलामध्ये परत एकदा भाजून घ्यायचं. आता तेल सुटू सुटले की मग त्यामध्ये लाल तिखट म्हणजेच आपला घरगुती मसाला त्यामध्ये घालून घ्यायचा. घरगुती मसाला हा तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे घालता यावा, कारण तिखट आणि कमी जास्त हे प्रत्येक घराचे वेगवेगळे असते म्हणून. तर चला, आता मी तुम्हाला इथे मॅगी मसाला घालून दाखवलेली आहे. मॅगी मसाला फक्त मुलांना आवडत नाही तर ते खातात पण सांगितल्यानंतर, कारण त्यांना काय माहिती काय वाटतं मॅगी मसाला म्हटल्यानंतर, पण खातात म्हणून मी मॅगी मसाला पण घालून घेतले. आता मस्त असे मिश्रणमध्ये थोडंसं पाणी घालून त्याला छान असं शिजवून द्यायचं. जोपर्यंत तुमचा मसाला छान शिजतो आहे तोपर्यंत का त्याला चव छान येते, म्हणून छान असं मस्त त्याला शिजून द्यायचं. आता त्यामध्ये आपण बॉईल करून घेतलेले छोले घालून घ्यायचे. परत त्यांना एकजीव करून ताट थोडं झाकून ठेवायचं. पाच ते दहा मिनटं शिजू द्यायचं. नंतर मसाला त्यामध्ये ऑब्झर्व झाला पाहिजे. बघा किती मस्त झाला आहे ना छोले, खूप छान वाटतात. तर चला, छोल्याची भाजी तर झाली. इथे मी तुम्हाला तेलाची पिशवी दिसत असेल, पण त्यामध्ये मी कणिक भिजत ठेवलेली आहे. हो, आपल्या घरगुती महिलांसाठी एक छोटीशी टिप्स, आपण तेलाच्या पिशव्या जेव्हा कट करून तेल बॉटलमध्ये घेतो तेव्हा तो ते पे पॅकेट न फेकता त्याला एका साईडने कट करून आपण कणिक भिजवून जर एक दोन तास त्यामध्ये ठेवले तर आपलं कणिकसुद्धा खूप छान मऊ असं होतं आणि चपात्या पण अशा टम्म फुगतात आणि खायलाही चपात्या मऊ लुसलुशीत खूप छान लागतात. तर ही तुमच्यासाठी एक टिप्स, मी नेहमी असं करते आणि हो, कोणी कर करतही असेल असं माझ्यासारखं तर मी ब बचतही होतेच ना तसंही.
तर मी असं करते. तर चला इथे मी छान असं चपात्या वगैरे मस्त भाजून घेते मुलींच्यासाठी. तर चला आता मी त्यांचा डबा भरण्यासाठी घेते, कारण माझ्या मोठ्या मुलगीला उशीर होऊन द्यायचं नव्हतं. तिला उशीर झाला की ती ओरडते, मम्मा मला उशीर करू नको शाळेला. तर चला मी आता तिची टिफिन भरून घेते. बनवलेली छोलेची भाजी, चपाती तिच्या टिफिनमध्ये घालून देते. आणि हो, माझ्या मुलीचे केस खूप लांब आहेत, त्यामुळे मला रोज तिच्या शाळेत दोन वेण्या घालून येण्यासाठी सांगतात. तर मी तिला मस्त असे दोन वेण्या घालत असते. तर पुढे बघा, आज मी तिला दोन वेण्या वगैरे घातले, कारण तिला लवकर जायचं असतं, तर सगळं व्यवस्थित आवरावं लागतं. मस्त अशा तिला दोन वेण्या घालून तयार करते. तिला लांब केस खूप आवडतात म्हणून ती केस कट करत नाही आणि रोज मम्मी मला दोन वेण्या घाल अशी बोलत असते. आणि तिच्या शाळेमध्ये सुद्धा दोन वेण्या रोजच घालून यायला सांगतात. त्यामुळे केस मुलींचे खूप लांब आणि छान असे होतात. तर चला, सोनू तर गेली, पण आता येसू आहे, आता तिच्या तिचा नंबर आहे. तर इथे मी तिला शाळेसाठी तयार करत होते. तर मधी मधी माझ्या तिसऱ्या मुलीची म्हणजे देवांशीची लुडबुड तुम्ही बघताय. मी तिला बटन घालत होते तर मम्मा मलाही बटणं घाल असं करत होते. मग मी तिला उगाचच ॲक्टिंग करून दाखवले. तर हे दिवसभर आमचं असं चालूच असतं. तर चला, जे मी तिला करते ते हिलाही आवडतच असतं. म्हणजे एकंदरीत येसूला जे करते ते मला कर. ती खूप माझ्याबद्दल पॉझिटिव्ह आहे, कारण तिला असं वाटतं की तिची मम्मा फक्त तिलाच प्रेम केले पाहिजे. आता बघू शकताय तुम्ही, तिला मी टिकली लावत होते तर मम्मा मम्मा मलाही लाव म्हणून. आता लावल्यानंतर कशी गेली बाजूला, कारण तिला खूप आवडतं नटायला थटायला. तर अशी आहे ती. आता इथे मला गाडीची किल्ली देऊन म्हणत होती की मम्मा चल जाऊया आता. तर चला गाडीची किल्ली घेते आणि येसूला शाळेमध्ये सोडून येते. तर हा ब्लॉग मी इथंच एंड करते. तुम्हाला जर माझा ब्लॉग आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप खूप प्रेम द्या माझ्या यूट्यूब चॅनलला. बाय.